नमस्कार मंडळी, हे आपले सीताफळाची बाग असून सदर बागेत आपण सीताफळाला आंतरपीक म्हणून मकेचं हे केलेलं आहे. आता ही मका साधारण सत्तर दिवसाची, सत्तर पासष्ट दिवसाची झालेली आहे. हे बघा, आता तिला आहे ना, हे सदर मका आता तुरा टाकायला लागलेली आहे. आणि साधारण साडेचार पाच फूट झालेली आहे ही मका. आणि त्याच्यामुळे मकेमुळे हे बघा, आता सीताफळाला सुद्धा आहे ना, आता ही अशा प्रकारची कळीची साईज मोठी म मोठ्या प्रमाणात आहे. अशी कळी साईज चांगली निघालेली आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसत्यान तशी आता मोठ्या प्रमाणात म्हणजे साईज चांगली होईल सीताफळांची जर कळी चांगली असेल तर, कळीची साईज चांगली असेल तर. कळीची साईज जर अशी छोट्या प्रमाणात असेल ना अशी, हे बघा ह्या प्रमाणात, तर सीताफळ पण लहान प्रमाणातच लागते, ही त्याची ही होत नाही मोठी. हे बघा, हे आता इथं आहेत अजून छोटे छोटे हे कळ्या आहेत. आणि आता जर पाऊस झालाच तर मस्तपैकी आता सेटिंग होईल. आज तारीख आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. हे अशी आपली मका, सीताफळ, हे नारळाची दोन झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्याच्यामध्ये एक वीस पंचवीस अशी, काही छोटी आहेत काही मोठी आहेत. या मोठ्या झाडाला गेल्या वर्षी बावीस कॅरेट सापडले होते. दिसते का तुम्हाला? नाही दिसत असेल. त्यामध्ये जर तुम्हाला आता जवळून दाखवतो मी फोटो. हे अशी लहान आहेत, हे पण बघा हे लहान आहेत, तीन चार वर्षाची झाडं आहेत. आणि आता हे मध्येच एका झाडाला बघा, हा एप्रिल महिन्यात मोहर आला आहे. हे दिसतंय का मोहर? त्याचे कारण काय असेल आता हे समजलं नाही. त्याला नवीन पालवी बरोबर मोहर पण आलेला आहे. जास्त प्रमाणात नाही आहे, थोडाच आहे पण आला आहे असं आहे. हां, तर मला मोठं झाड दाखवायचं नाही का आता आंब्याचं. हे बघा, आता हे मोठं झाड आहे आपलं, आणि ह्याला भरपूर प्रमाणात आंबे लागले. त्याच्या शेजारी हे एक आहे झाड, ते ते पलीकडचं हापूस आहे. हे हापूस प्लस केशर असं केलेलं आहे. आता साईज साधारण एक पंधरा वीस दिवसात येईल आपला आंबा काढायला. आणि आपण आंब्याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापरत नाही, तसेच सीताफळीला पण वापरत नाही. हे बघा, हे मोठं आंब्याचं झाड आहे.
असे त्याला आंबे लगडलेत, चांगल्या प्रकारे आंबे लागलेत आपल्या झाडाला. हे बघा, दिसत आहेत का तुम्हाला? सावलीमुळं दिसत नाही. चारी बाजूनी त्याला भरपूर आंबे लागलेत. यात माझ्याकडनं आपलं काय प्रॉपर शूटिंग नाही, हे मोबाईलमध्ये असल्यामुळं जरा क्वालिटी पिक्चरची काय आपल्याला एवढी क्लिअर येत नाही. असो, धन्यवाद.